मोफत पिठाची गिरणी योजना. बापरे, सरकार किती योजना देते महिलांसाठी. लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, आता मोफत पिठाची गिरणी वाटप योजना. चांगलं आहे सरकार आलंय, आपल्याला पण या योजनाचा लाभ घ्यायला पाहिजे. पिठाची गिरणी तर प्रत्येक महिलाला देण्यात आली आहे. बघा, हे सर्वात मोठं अपडेट तुम्हाला आधीच सांगून देतो, जास्त काय तुम्हाला पूर्ण आर्टिकल वाचून दाखवणार नाही, लगेच तुम्हाला सांगतो की पिठाची गिरणीसाठी कसा अर्ज करावा लागेल, कोणकोणतं कागदपत्र लागणार आहे, पूर्ण व्यवस्थितपणे व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, कंप्लीट व्हिडिओ बघा, तुम्हाला एक एक वाक्य तुम्हाला लगेच समजून जाईल की तुम्हाला या पिठाच्या गिरणीसाठी कुठं फॉर्म भरावा लागेल, कुठं जमा करावा लागेल, सर्व माहिती तुम्हाला लगेच सांगतो. बघा, सध्या महिलांवर शासनाकडून योजनांचा पाऊसच केला जात आहे. बापरे, अनेक कल्याणकारी योजना महिलांसाठी राबविले जात आहे. महिला सक्षमीकरण तसेच महिलांची आर्थिक परिस्थिती बळकट व्हावी आणि महिलांना समाजात परिवारात सुद्धा सन्मान मिळावा यासाठी शासनाकडून बऱ्याच आर्थिक लाभ देणाऱ्या योजना राबविले जात आहे येत आहे बरं का. त्यात लेक लाडकी योजना आहे, सुकन्या समृद्धी योजना आहे, मोफत शिलाई मशीनची पण योजना आहे, लाडकी बहीण योजना जी सर्वात जास्त गाजलेली लाडकी बहीण योजना आहे, मातृवंदन योजना, पिंक रिक्षा योजना, बघा इत्यादी प्रकारच्या योजनांचा लाभ सध्या महिलांना देणे सुरू आहे. बघा, कित्येक योजना सरकारने इथं काढली आहे, त्यांचा लाभ देणं पण सुरू आहे. पण ही योजना कसं आहे, हे पिठाची गिरणी वाटप प्रत्येका प्रत्येक महिलाला याचा लाभ भेटला पाहिजे असं सरकारने ही स्कीम काढली की प्रत्येक महिलाला पिठाची गिरणी वाटप करून द्यायची. बघा आता पुढे बघा, त्यापैकीच एक योजना म्हणजे मोफत पिठाची गिरणी योजना. बघा, एवढे जे आपण योजना बघितले त्याच्यातले आता पिठाची गिरणी योजना सुरू होते. सध्या महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यांमध्ये योजना सुरू आहे. सर्वच जिल्ह्यामध्ये म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभरात ही योजना सुरू आहे. पिठाची गिरणी म्हणजे चक्की, बरोबर, ही प्रत्येक परिवारातील गरजेची वस्तू आहे. दळण दळण्यासाठी तसेच डाळ पॉलिश करण्यासाठी पिठाची गिरणी खूप उपयुक्त येते, बरोबर. आणि प्रत्येक परिवारातील महिलांची इच्छा असते की आपली स्वतःची पिठाची गिरणी पाहिजे. तर आता शासनाचा मोफत पिठाची गिरणी या योजनेअंतर्गत महिलांना शासनाकडून शंभर टक्के मोफत पिठाची गिरणी दिली जात आहे. बघा, शंभर टक्के मोफत पिठाची गिरणी दिली जात आहे. एक रुपये पण तुम्हाला खर्च करायची गरज नाही, कुणाला पैसे द्यायची पण गरज नाही. कसं हे करायचं आहे ते पुढे बघा आता. आणि या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांना द्यावा असे आवाहन शासनाकडून केले जात आहे. बघा, जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ भेटायला पाहिजे हे सरकारची अपेक्षा आहे, सर सरकारकडून आवाहन केलं गेलं आहे. बघा पुढे बघा आता काय झालं. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ आतापर्यंत बऱ्याच महिलांना मिळाला सुद्धा आहे. बघा, बऱ्याचशा महिलांना याचा लाभ पण भेटला आहे. तुम्ही सुद्धा मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ सहज घेऊ शकता. बघा, सहज तुम्ही याचा लाभ घेऊ शकता, काही कोणाला एक रुपये द्यायची गरज नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खूप कमी कागदपत्र आवश्यक असते. बघा, इथं स्पष्ट सांगितलं आहे आर्टिकलमध्ये, खूप कमी कागदपत्र लागतंय. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही कागदपत्रे लागतात ते तुम्हाला तुमच्या घरातच मिळून जातील. बघा, बाहेर जायची गरज नाही, जे कागदपत्र लागते तुमच्या घरातच येत, लगेच तुम्ही झेरॉक्स करून तिथं फॉर्मला जोडून सबमिट करायचं आहे. कसं करायचं? आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी फार जास्त फिरायची गरज सुद्धा नाही. फक्त योग्य पद्धतीने तुम्ही जर प्रोसेस केली आणि एकदाचे कागदपत्र जमा केले की तुम्हाला या योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरणी शंभर टक्के अनुदानवर मिळू शकते. बघा, शंभर टक्के अनुदान तुम्हाला भेटणार आहे. एक छोटासा तुम्हाला एक कागदपत्र त्यात जोडावं लागेल, तुम्हाला शंभर टक्के अनुदान फ्री भेटून जाईल. ते कागदपत्र कसं जोडायचं पुढे बघा. आता मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ तुम्ही कसा घेऊ शकता, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज हा कुठे व कसा करावा बघा. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्र काय काय लागणार आहे, या योजनेसाठी पात्र काय असणार आहे, तसेच या योजनेचे नियम व अटी काय आहेत. बघा, पहिले नियम अटी बघून घेऊ, काय नियम आहे, कागदपत्र काय ते लगेच इथं पुढे बघू. शासनाकडून देण्यात येणाऱ्या मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ फक्त महिला आणि मुलींना घेता येणार आहे. बघा, इथं फक्त महिला आणि मुलींनाच भेटणार आहे, पुरुषांना पिठाची गिरणीचा लाभ भेटणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची. राज्यातील महिला आणि मुलींना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबन बनवण्यासाठी तसेच महिलांना सुद्धा आपल्या कुटुंबात आर्थिक हातभार लावता यावा यासाठी शासन मार्फत ही योजना राबविली जात आहे. म्हणून या योजनेचा लाभ महिलांना आणि मुलींना घेता येऊ शकतो. बघा, महिलांना आणि मुलींना याचा लाभ भेटणार आहे. पुढे बघा आता आवश्यक कागदपत्रे म्हणजे या योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे इथं बघा. आता अपडेट आधार कार्ड, जर तुमचं आधार कार्ड अपडेट नसेल तर तुम्हाला अपडेट आधार कार्ड लागणार आहे. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, तुमच्याकडे जे रेशन कार्ड असेल, पिवळे असेल या फिर केसरी रेशन कार्ड असेल, दोन्ही चालतील. बघा, एक लाख वीस हजारच्या आत उत्पन्न दाखला, तुमचं उत्पन्न एक लाख वीस हजारच्या कमी असायला पाहिजे. जातीचा दाखला तुम्हाला सहजपणे भेटून जाईल. यापूर्वी कुटुंबात कोणी लाभ न घेण्याबाबतचे प्रमाणपत्र दाखला, म्हणजे या योजनेबद्दल कोणीच लाभ घेतला नाही याचं तुम्हाला प्रूफ द्यावा लागेल, बरोबर. Mobile number, passport size photo आणि रहिवासी दाखला इत्यादी. बघा, रहिवासी दाखला आता ऑनलाईन निघून जातो, तुम्ही ऑनलाईन काढू शकता, नाही तर तुमच्या ग्रामपंचायतमधून तुम्ही रहिवासी दाखला काढू शकता. बघा, आणि पासपोर्ट साईज फोटो तुमच्याकडे आहे, मोबाईल नंबर द्यावा लागेल, प्रमाणपत्र द्यावा द्यावा लागेल, जातीचा दाखला आणि उत्पन्न ते पण एक लाख वीस हजाराच्या आत असायला पाहिजे. एवढंच कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. हे सर्व कागदपत्र तुम्ही लगेच तयार करून टाकणार. तर पुढे बघा, आता याला अप्लाय कसं करायचं, कोणाकडे द्यायचं, ऑनलाईन करायचं का ऑफलाईन करायचं, पुढे बघा. आता या योजनेचा फॉर्म भरण्या अगोदर नियम व अटी बघून घ्या, कोणकोणते नियम आहे, कोणकोणते अटी ते तुम्ही इथं बघून घ्या. अर्जदार महिलांच्या कुटुंबात या योजनेचा लाभ मागील तीन वर्षात कोणी घेतलेला नसावा. बघा, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मागील तीन वर्षांमध्ये तुमच्या परिवारामध्ये कोणी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. या योजनेअंतर्गत लाभार्थी निवड करण्याचा अधिकार समाज कल्याण समितीकडे असणार आहे. बघा, समाज कल्याण समितीकडे असणार आहे याचा अधिकार. वरील अटीची पूर्तता करणाऱ्या महिला व पात्रतेत बसणाऱ्या सर्व महिला मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकता. बघा, हे सर्व अटी जर तुम्हाला मान्य असतील, म्हणजे हे सर्व अटी जर तुम्ही पात्र ठरणार तर तुम्ही या योजनेचा अर्ज भरू शकता. पुढे बघा, आता मोफत पिठाची गिरणी या योजनेसाठी अर्ज कुठे करावा. बघा, या योजनेसाठी अर्ज करण्याच्या दोन पद्धती आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धत. ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांना ऑफलाईन अर्ज करता येतो. बघा, ग्रामीण भागात ज्या राहता महिला त्यांना ऑफलाईन करता येईल आणि शहरी भागात राहणाऱ्या महिलांना हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. बघा, ग्रामीण जर तुम्ही असाल तर तुम्ही याला ऑफलाईन भरू शकता आणि शहरी भागात जर तुम्ही असाल तर तुम्ही याला ऑनलाईन पद्धतीने या फॉर्म भरू शकता. पण तो फॉर्म कसा भरायचा पुढे बघा. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद कार्यालयात किंवा तालुका पंचायत समिती या ठिकाणी जाऊन महिला व समाज कल्याण विभागात अर्ज करावा लागेल. बघा, यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल. कसा अर्ज करावा लागेल? महिला व समाज कल्याण विभागात तुम्हाला अर्ज करावा लागेल. या विभागामार्फत विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. तसेच मोफत पिठाची गिरणी योजना देखील या विभागाकडून राबविली जात आहे. तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, त्या योजनेचा अर्ज घेऊन तुमच्या जिल्ह्यात या योजनेचा लाभ घेण्याची काय प्रोसेस आहे याची माहिती घ्यावी. बघा, तुमच्या जिल्ह्यात काय पद्धत आहे फॉर्म भरायची तर तुम्ही तिथं माहिती करू शकता. तुम्ही महिला व समाज कल्याण विभागाकडे जाऊन ही माहिती करू शकता आणि मग त्यांच्या सल्ल्याने या योजनेसाठी लाभार्थी महिलांचे सर्व कागदपत्रे जोडून अर्ज करावा. बरोबर, त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जिल्हा अर्जाचा नमुना सुद्धा मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्याचा अर्ज आणि नमुना पण भेटून जाईल. तो अर्ज भरून अर्जासोबत सांगितलेले कागदपत्र जोडून अर्ज त्या ठिकाणी जमा करावा. अर्जावर तुमचा मोबाईल नंबर जरूर लिहावा. तुम्हाला त्यांचा कॉल येतो अर्ज मंजूर झाल्यावर, तुमचा अर्ज जमा झाल्यानंतर. बघा, तुम्हाला त्यांचा कॉल येईल. तुमचा अर्ज जर मंजूर झाला तुम्हाला लगेच कॉल येईल. त्यांच्या कालावधीनुसार तुमचा अर्ज तपासला जातो आणि तुमचा अर्ज मंजूर झाला तर तुम्हाला त्यांचा कॉल येतो की तुमचा मोफत पिठाची गिरणी या योजनेसाठी निवड झाली आहे. अशा प्रकारे ग्रामीण भागातील महिलांनी अर्ज करू शकता. बघा, अशा प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्हाला जी प्रोसेस सांगितली ती प्रोसेसप्रमाणे तुम्ही अर्ज भरायचा. तो अर्ज भरून तुम्ही कागदपत्र जोडून तिथं तुम्ही जमा करायचा. लगेच तुमचा अर्ज जर स्वीकारला गेला तुम्हाला लगेच ते कॉन्टॅक्ट करतील. जर माहिती आवडली असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून जी पण नवीन योजना येईल ती तुम्हाला लगेच पाहायला भेटून जाईल. असं नवनवीन योजना बघण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.